हम्म इकडे बघा व्हिडिओ आपला हरणे बंदरावरचा ब्लॉग आहे, ब्लॉग.
ब्लॉक हा.
तर मित्रांनो नमस्कार.
मैं अपनी बोट कुठली
तर आता मी जे दापोली म्हणजे जे कोकणातल्या ट्रिप आहेत त्या ट्रिप आता आमची शेवटचा टप्पा आमचा पार पडतोय. आता आजचा शेवटचा दिवस, आता शेवट आम्ही करणार आहोत हरणे बंदरावरती. तर आजचा ब्लॉग बघा तुम्ही कसा वाटतोय. आमचं जोडदार अक्षय आहेत, बाकीचे सगळे आहेत पण ते एक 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 उतरत नाहीत गाडीत लवकर, ते हळूहळू चालत येतात असे. बघितलं का हे आमच्या वहिनी, हे आमची बायको तर कुठं दिसतच नाही मागं गाडीत आहे. चला जाऊया आपण बंदरावर. सगळ्या प्रकारचे मासे आहेत आणि तुम्हाला हे पाठीमागे दिसते का बघा, ह्याच्या बोटी दिसतात ना सगळ्या, त्या बोटीतून सगळ्या वेगवेगळ्या प्रकारचे सगळे मासे इथं आणलेले असतात. तर चला मित्रांनो तुम्हाला आता दोनच मिनिटं दाखवतोय. अक्षय मी आम्ही आता झिंगे, बोंबील, सुकाट काय घ्यायचं ते काय हे तू काय घेणार आहे?
दादा, हे समुद्रात जाऊ नको, हे समुद्र खोला इकडे. खोड आहे खोड. हा गोड घाण आहे ना, सोडे. ओढून नेत.
बघते म्हणते मी सोडे घेणार आहे, सोडे. ओके
आपल्या काय
चला तर चला. तर मित्रांनो हे जे दिसतंय ना तुम्हाला, हा समुद्र किनारा एकदम हरणे बंदराचा समुद्र आहे. लाटा पड हे होतात, जोरा जोरात येतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे या ठिकाणी सगळ्यात जास्त मासेमारी केली जाते. मासे इथं जास्त हरणे बंदरावरती आणले जातात. जे समुद्रामध्ये खोल समुद्रामध्ये मासे मिळतात त्या सगळ्यात मोठमोठे आणि वेगवेगळ्या जातीचे मासे इथं बघिततात.
हॅलो, हा कौसाना सांबा बोलतोय.
तंबाखू मळा तुम्ही, हा दाखवतो तुमचं. हा हे राज ह्यांचं चाललंय तंबाखू मळायचं.
हा म्हणलं इकडं आलतो हरणी बंदरला.
आता तंबाखू मळायला चालले.
तंबाखू कशी मळायची तुम्हाला दाखवतात ते बघा आता. हे बघा, हे चुना काढायचा, असा लावायचा आणि हातावर मळायचा. झाला तंबाखू आणि भरायचा बार तोंडात.
ओके,
झालं. चला हरणे बंदरावर चला.
बरं बरं इथं आलतो आम्ही मित्र मित्र.
चला.
नाही आता
तर आता आरती आली, लाव टोपी लावा.
सकाळी लागत
ओके,
हा इकडे बघा. हम्म ओके.
दादा.
अगं टोपी आरती अशी बसव ग, टोपी बसवायची का?
हा
ही ब्लॉगमध्ये हाय असं टाकेल बरं का. हा तसं
दादा तिकडं जायचं आपल्याला तिकडे.
टोपी बसवाय ना. कुठं काय तिकडं? तिथं काय तिकडं काय नाही की. अरे मासे इथं मिळतात, तिथं काय ते मासे बोटी लावलेले असतात.
होय, तुम्हाला दोन तास लागेल मला यायला.
कोण? हम्म हा आता रेबन टाकलाय बायकोनं आणि टोपी लावली. टोपी आता गळ्याला फिट केली. टोपी घालाय निश्चित नाही. इकडे बघा,
पाणी घेऊन आली बाई म्हातारे.
बघा म्हणू का बघ म्हणू. हा कसं दिसते हे आलेत बंदर बघायला आता.
दादा आता चालायचं आता आपण इथं नाही घेऊ.
हरणे बंदर वास तर आता सुटलाय नुसता. ए रेबन टाका.
खान वास येतोय नुसता माशांचा सगळा, बोबिलांचा, सुकट, झिंगे ह्यांचा वास येतोय. तर मित्रांनो आता हे झालं चालू. तर हे जे आहेत ना सगळे, तर ए अरे मी तर सोडच बघितलं नाही आणि कसलं ते. कदम साहेब ग्रुप करून चला, सतराशे साठ महाग आहे ते आपली थांबले.
ए चला की लवकर.
काय झालंय काय? ए तुला काय पाहिजे?
तिला नाही आवडत.
चला की म्हणजे
थांबा थांबा थांबा, दोन सगळी होते ग्रुपनी.
हे थांब की बघून तरी जाऊ सगळ्या प्रकारचे मासे, मच्छी.
बाजार सगळा दाखवू. गॉगल घाला,
गॉगल कशाला हे वागवायला आमच्याकडे आहे. आणि अर्ध्या अर्ध्यातच म्हणेल मोबाईल तुमच्याकडे दिलाय ना, मोबाईल तर तुझ्याकडे
गॉगल घाला, चष्मा काढा की. ठेवा द्यायचा का? द्या बघते पशी.
काय तुझ्याकडे नाही का गॉगल? बरोबर शिल्लक नाही लेडीजचा गॉगल तुला पाहिजे का? हा तर घालतो पण.
घाल की. बरं चला, घे ना आता तुझ्यासाठी थांबले सगळ्या.
चला
इकडून चला,
झाले का? तुम्हाला माहिती आहे सगळे, चला पुढं.
इकडून चला, माहिती नाही.
रेल नाही ब्लॉग आहे. Nilesh More duplicate Shahrukh Khan, yes. Bhakti Kadam, yes. आणि ही आणि ही. चला सोड सोड कोणतं असतात
सोरा कोळंबीचा हे आठशेला आहेत, कमी करून देणार.
आणि हे कसे आहेत ताई? हे मोठे
हे पण हे बाराशे रुपये किलो, हजाराने देणार. चांगला लाल कोळंबीचा
सोडे, सोडे ज्याला म्हणतो ना आपण, ते सोडे ते. हे बाराशे रुपये किलो, हे आठशे रुपये किलो, हे आठशे.
हजार रुपये द्या. ते सहाशे रुपये.
आपल्याला काय नॉलेज नाही बरं का, काय आपल्याला माहित नाही. आपलं
नाही नाही पुढं तुम्ही हे करा.
हे द्या देव, हे सुकट.
शंभरला आहे का?
मोठं मार्केट आहे माशाचं.
एक किलो घेतला तर पंधराशे रुपये. सोडा बघ कसा आहे तो.
अरे काय मागच्या माग
इकडे इकडे पापलेट बघा, याव द्या.
आणखी लगेच खात सगळ्याला.
ही जिवंत पापलेट.
व्हिडिओ मध्ये घ्या.
पापलेट कसं आहे?
पापलेट पंधराशे रुपये
पंधराशेला वाटा का किलो?
सगळं. आणि हे बाई, हे बघ सगळे पंधराशे.
अरे बापरे, पंधराशे रुपयाला प्लेट आहे बाबा.
काळं पाणी आहे.
काला पाणी नाही हे आता मातीची धाव चालली. काय बोलते दादा, हे देव सगळं तुला सगळं पंधराशे दहा पीस आहेत बघ.
पाणी येईल बघ आता फास्ट.
कोणते
हे बघ.
ते होय पंधराशे? नाही, नको नको, मला नको. आम्ही आम्ही फक्त चले आरती, चालत चालत चालत. हे छोटे छोटे पॉपलेट,
खेकडा बघा.
याला खेकडाच म्हणता का?
मी नाही हो ते चिंबोर काय.
चिंबुरी.
अगं विचारतात आरती, विचारत असतात. घ्या घ्या, त्यांना वाटतं गिऱ्हाईक आहे.
आई आई, हे तर वेगळंच आहे.
हे पॉपलेट मासा, झिंगे. अहो आपल्याकडे नाव वेगळी ती. आता ह्याला काय हे चिंबुरले का काय चिंबूर म्हणतात ते.
आपण खेकडा मग
हा हा मासा कुठला
कसं खावा लागा हे असं आपल्याकडे? मग आपल्याला तर खाऊच वाटणार नाही बा.
का मासा रव ए आपण नाही का
घरी खातो तसंच खायचं.
हे हे कावळ्याची मजाच आहे पण इथं.
का बोलायचं माझ्या
कावळे बघा नुसतंच. ए तो ती रात्री बघितल्याला.
काय सुरमई
अरे सुरमई आहे का?
कोळंबीचे प्रकार किती आहेत बघ.
हो हो, सुरमई लांब का?
हेच ना, हे लहान वयात मोठी
हा सुरमई, सुरमई, सुरमई आहे, सुरमई साडेआठशे रुपये किलो.
ते बघा कसं.
हे चला ग्रुप, अक्षय चला की पुढं. मित्रांनो इथं मासा भरपूर मासा आहेत, पण कळत नाही नेमका कुठला घ्यावा ती.
ते काय व्हिडिओ घ्या
हा घेतला घेतला मग. बांगडा कुठला आहे?
हे आहे माहिती मला.
अच्छा, हा हा मधला जो आहे ना
सुरमई.
तो सुरमईच्या अलीकडला कुठला आहे? हलवा.
हलवा.
तो बारका हलवा, ह्यो मोठा हलवा.
कसं आहे बघितलं का हलवा?
बोला. हा.
मासे तर बघूच.
होय, ती करंट देतो मासा आहे का ते?
ए दीदी, मासे बनवून लागतील का? हा
उशीर होईल आम्हाला जायचं, उशीर होईल.
नाही, लवकर बनवून देतो.
लवकर तरी दोन तास लागतात.
अर्ध्या तासात मला रेडी जेवण जेवा. लगेच गेल्यावर खाली तयार. मग पन्नास तरी देशील. तुला बहीण आहे का नाही का नको असं एक मिनिट तर उगायला.
बाकी
नाही उचलायचा ना.
एकच मिनिट, एकच मिनिट. काय हो, आम्हाला एक सेल्फी काढू दे.
एक फोटो काढा.
हे आमच्या भागात नाहीत, उस्मानाबादमध्ये मासे नाहीत आमच्या तिकडल्या, आम्ही खूप लांबचे आहेत.
हो दादा, पण ते उचलल्यावर सैल होतो तो.
एकच मिनिट, एकच मिनिट.
किती उचलून उचलणार, किती जणांचे फोटो काढलाय त्याचे.
बरोबर आहे, उसर सैल होतं, बरोबर आहे, त्यांचं बी म्हणणं बरोबर आहे.
तुम्ही आता फोटो काढणार ना, आम्ही काय करणार आहे? तुम्ही
Sir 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 sir
मोठा मासा
ए दिदो काका, ए दिदो काका हे करतायत.
चाल चला, काढून दिले नाहीत आम्हाला. चला फोटो काढून दिले नाही. चला नाही नाही, त्यांचं ते काय होते, मासा खराब होतो, वेस्ट होत, म्हणजे खराब होत चालतो.
नको नको. अरे बाबा, पण ते मी काय करू? सकाळची तो मासा उचलायला फोटो काढू का? नाही नाही, राहू दे.
ओके चला, पडल ती, पडल पडल. हम्म
तुम्ही आता मासा
काय अवघड चालले नुसते सगळीकडे असं, सगळीकडे असं सुरमई.
भोगले शिरला आमचं एक एक बोललेली वाक्य जाणार नाही. काय नाही का आणि होकूच पाहिजे तुमचा.
काय अगं काय करायचं तिथं घ्यायचं,
भेंडी पाल्या काही.
तिथून वास सोडत नेण्यापेक्षा काय अर्थ आहे. वामट ते वाम आहे.
उचलू नको बाबा. दोनच मिनिटं फक्त. चला पिनी.
चला
ते उचलू का? सुरमई येत सुरमई नाही, सॉरी, वाम वाम.
ते हे काय होतं उचलल्यानं ते सेल पडतो, असा कडकपणा त्याचा जातो.
हो, तुम्हाला माहिती का?
मग माशाचा
शिकाय कसला दिसतंय? वाम आहे.
वाम खराब झाली, घाण झाल्या मासा, खराब झाला. हे ओळख निघली का?
संतोष पोरग
हा
गेले, आताच गेले ते.
आता मध्ये लग्न झालं, तुम्ही आलेला ना सगळी?
अरे माझी गाडी भाजी विकतात, मी गेले घरी रूम वर.
अगं पण ते आता गेले घरी.
हा, भाजी विकतो तिथे मार्केट.
ओळख निघली का?
हा, नाही
ती आली होती तिकडे घरी.
कुठं आपल्या तिकडे?
या ते ना आपल्याकडे ह्यांच्या.
लग्न.
संतोष आता त्याच्या मेवणीचं लग्न आहे, तो जाणार आहे आता परत.
होय.
कोलंबी द्या.
हो Atul शेठ, घेऊन की कोळंबी बनवून नुसतं पार्सल घेऊन जाऊ वाटलं तर. खायची लई सगळ्यांची इच्छा आहे कोळंबीची, वहिनीची बी लई इच्छा आहे.
घ्या घ्या.
का वहिनी सांगा की तुम्ही. हो.
काकडाच्या पोराच्या संतोषा.
तर हे आता सोड घेतल्यात आम्ही, सोड.
मोप गेलेले आमच्या इथले, मोप गेलेले पोरा बिरा.
ट्रॅव्हल्स केलं.
हा, ते दोन गारे केलेले आलो होतो ससरोस पण आता.
हे अख्खं खाल्लं तर काय होतं असं?
असं ना त्याला हे असतं.
हं? हे जर खाल्लं तर अख्खं
आका नाही, त्याच्यात तर साल असते ना, तो करायला इथेच असते.
बघितलं आता म्हणलं ते एवढंच निघ- एवढंच निघतंय.
जरा गेले.
हा, तसं असतं.
ते मोठं बघायचं नाही, टप्प्या टप्प्या.
माणूस तर आमच्या सगळा माणूस गेला होता लग्नाला.
माणूस
दोष टाकले तर यांनी.
हम्म. आम्ही तुम्हाला चारलं हो वडापाव.
सोय मस्त केलं त्यांची पण.
राहायची सोय केली.
ए, झालं का?
पचना पचना.
हे हे वेट केलं का नाही का नाही?
येत नाही.
का?
ह्याला बी लावलं.
हा, जास्त चोर आहे तो. आणि बोंबील पण बोंबील पण
काकांना पण तेवढेच घ्यायचे आपण.
हे बघा, तुम्हाला पण तेवढे.
खाऊन बघा, खाऊन बघा की.
तेवढी ना.
खाऊन बघा की, मस्त लागतं.
बघा.
खाऊन तर बघा.
तुम्ही बघा खाऊन.
पिशवीला पिशवी लावून द्या.
खायला अक्षण खाल्लंय मी, तंबाखू खाल्ली म्हणून म्हणतोय. खाऊन बघा.
नुसतं खायचं असतं का?
खाऊन बघा.
अगं काय लेकर बाळा खाते.
खाऊन बघ की, मस्त लागतं.
अरे, सोडा सोडा कच्चच खाल्लाय.
मावशी, मला पण मावशी, अहो, वरचं वरचं टाका, खालचं बारीक नका टाकू.
सॅम्पल बघितला.
अजिबात नाही बारीक.
अजून टाका थोडं.
पप्पा.